विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे current adda marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आणि बघा, आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत सतरा डिसेंबर दोन हजार वीसच्या चालू घडामोडी आणि त्याचबरोबर त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही जी एसचा पोर्शन इम्पॉर्टंट आहे तो देखील आपण या ठिकाणी कव्हर करून घेत आहोत. तर बघा, आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी सात वाजता जेव्हा आपलं लेक्चर अपलोड होतं आहे तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. तर आजच्या सेशनमधील तुमच्यासाठीचा प्रश्न काय ते पाहूयात. दोन हजार तेवीस पुरुष हॉकी विश्वचषक स्पर्धेचं आयोजन भारतातील कोणतं राज्य करेल असा तुम्हाला प्रश्न विचारला. तर बघा, हा जो प्रश्न आहे तो प्रिव्हियस लेक्चरवरती आधारित आहे आणि याचं जे काही योग्य उत्तर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा विद्यार्थी मित्रांनो. तर आजच्या सेशनमधील आपला पहिला प्रश्न काय ते पाहूयात. नुकतेच इंस्टाग्रामवर जगातील सर्वात प्रभावशाली व्यक्तींमध्ये कोण अव्वल आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, इंस्टाग्रामने एक यादी जाहीर केलेली आहे ज्याच्यामध्ये जगातील सर्वात प्रभावशाली व्यक्तींमध्ये अव्वल स्थानी आहेत क्रिस्टियानो रोनाल्डो. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे एक, क्रिस्टियानो रोनाल्डो. बघा, सर्वांनाच तुम्ही हे ज्ञात असेल, क्रिस्टियानो रोनाल्डो सर्वांचेच आवडते प्लेअर आहेत. हे क्रिस्टियानो रोनाल्डो हे पोर्तुगालला बिलॉंग करतात आणि हे पोर्तुगालचे स्टार फुटबॉल प्लेअर आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, आता अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर विराट कोहली याच यादीमध्ये अकराव्या क्रमांकावरती आहेत, नरेंद्र मोदी या यादीमध्ये सतराव्या क्रमांकावरती आहेत, तर अनुष्का शर्मा या यादीमध्ये चोवीसाव्या क्रमांकावरती आहेत विद्यार्थी मित्रांनो. ओव्हरऑल रँकिंगची जर गोष्ट केली तर टॉपवरती आहेत क्रिस्टियानो रोनाल्डो, दोन नंबरवरती आहेत कायली जेनर, तर तीन नंबरवरती आहेत केंडल जेनर. बघा, भारतातर्फे एक नंबरवरती विराट कोहली आहेत, त्याच्यानंतर दोन नंबरवरती नरेंद्र मोदी आहेत, तर तीन नंबरवरती अनुष्का शर्मा आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि ह्यांची ही जी रँकिंग दिलेली आहे अकरा, सतरा आणि चोवीस ही टॉप ट्वेंटी फाईव्हची रँकिंग आहे या यादीमधील. तर याच्याशी रिलेटेड एवढे इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत जे तुम्ही नोट डाऊन करून घ्या. तुम्हाला अव्वल कोण आहे हे लक्षात ठेवायचं आहे, त्याचबरोबर भारताचे टॉप थ्री देखील लक्षात ठेवायचे आहेत. आता इथे पोर्तुगालशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर पोर्तुगाल बघा विद्यार्थी मित्रांनो युरोपमध्ये आहे, त्याची कॅपिटल किंवा राजधानी जी आहे ती आहे लिस्बन, करन्सी आहे तिथली युरो. तर पंतप्रधान म्हणून अँटोनियो कोस्टा यांची फेरनिवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आणखीन एक नाव आहे अँटोनियो गुंटारेस. सर्वांनाच हे नाव ज्ञात असेल किंवा बरेच वेळा आपल्या लेक्चर्समध्ये याचा उल्लेख देखील आलेला आहे. अँटोनियो गुंटारेस हे युनायटेड नेशन्सचे प्रमुख आहेत आणि हे देखील पोर्तुगालचे आहेत विद्यार्थी मित्रांनो.
आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकत्याच जाहीर झालेल्या ग्लोबल पॉवर सिटी इंडेक्समध्ये प्रथम स्थानी कोण आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, ग्लोबल पॉवर सिटी इंडेक्समध्ये एक नंबरवरती किंवा अव्वल स्थानी लंडन आहे. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे एक, लंडन. बघा, लंडन सलग नऊ वर्षे जगातील सर्वात अट्रॅक्टिव्ह किंवा आकर्षक शहर बनलेलं आहे. त्याच्यानंतर दोन नंबरवरती आहे न्यूयॉर्क, तीन नंबरवरती आहे टोकियो, तर चार नंबरवरती विद्यार्थी मित्रांनो पॅरिस आहे, जी की फ्रान्सची राजधानी आहे, आणि पाच नंबरवरती सिंगापूर आहे विद्यार्थी मित्रांनो. आता हे जे ग्लोबल पॉवर सिटी इंडेक्स आहे त्याचं रेटिंग कशावरती डिसाईड करतात बघा, लोकांना, जगातील लोकांना किंवा ग्लोबल बिझनेसला एखादं शहर किती अट्रॅक्ट करतंय यावरती या ग्लोबल पॉवर सिटी इंडेक्सचं रेटिंग जे आहे ते डिपेंड होतं आणि त्याच्यानंतर हे जे रेटिंग आहे ते दिलं जातं आणि ही यादी जाहीर केली जाते. आता लंडन एक नंबरवरती आहे. तर बघा, बरेच वेळेला परीक्षेला वर्ल्ड गोल्ड कॉन काउन्सिलचं हेडक्वार्टर कुठे आहे हे विचारलं जातं. तर हे जे वर्ल्ड गोल्ड कॉ काउन्सिलचं जे हेडक्वार्टर आहे ते लंडन या ठिकाणी आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमध्ये आपण तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत इम्पॉर्टंट असे करंट इश्यूज डिस्कस करतोय आणि त्याचबरोबर तुमचा जी एसचा पोर्शन कसा स्ट्रॉंग होईल याच्याकडे देखील आपण आवर्जून लक्ष देतोय किंवा त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतोय. तर आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तुमच्या या लाईकमुळेच मला इन्स्पिरेशन मिळतं तुमच्यासाठी काहीतरी करण्याचं किंवा तुमच्यासाठी अजून आणखी नवीन माहिती गोळा करण्याचं. तर व्हिडिओला एक लाईक जरूर करत चला आणि हा जो आपला व्हिडिओ आहे तो तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा, कारण याचा त्यांना देखील फायदा होईल. तर या सेशनमधला आपला नेक्स्ट क्वेश्चन काय आहे ते बघूयात. नुकतीच खुद कमाओ घर चलाओ योजना कोणी चालू केली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे तीन, सोनू सूद. बघा, सोनू सूद यांनी लॉकडाऊनच्या दरम्यान जे काम केलं याची खूप स्तुती करण्यात आलेली होती लॉकडाऊनच्या दरम्यान आणि सर्वांनाच हे आपल्याला माहीत आहे, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं लोकांना मदत केलेली होती, बरेच इनिशिएटिव्ह त्यांनी राबवलेलं होतं. तर याच प्रकारचं गरजू लोकांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी त्यांनी आणखीन एक प्रयत्न केलेला आहे, खुद कमाओ घर चलाओ ही योजना चालू करून. बघा, या योजनेअंतर्गत घर चालवण्यासाठी ई रिक्षा फ्रीमध्ये देणार आहेत गरजू लोकांना या योजनेअंतर्गत सोनू सूद. तर इथे सोनू सूद यांचा उल्लेख आलेला आहे. तर त्यांच्याशी रिलेटेड महत्त्वाच्या चार इम्पॉर्टंट करंट अफेअर्स आहेत, याच्यापूर्वी देखील आपण डिस्कस केलेले आहेत. तर त्या चार इम्पॉर्टंट करंट अफेअर्स कोणत्या कोणत्या आहेत ते पाहूया. बघा, एक म्हणजे त्यांना पंजाबचं स्टेट आयकॉन म्हणून नियुक्त करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी केलेल्या चांगल्या कामासाठी, कोरोनामध्ये जे त्यांनी चांगलं काम केलं त्या कामासाठी त्यांना U N D पीद्वारे म्हणजेच युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्रामद्वारे ह्युमॅनिटेरियन ॲक्शन अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेलं आहे.
थर्ड जर बघायचं झालं तर बघा त्यांचं एक बुक त्यांनी रिलीज केलेलं आहे, I am no मसिहा नावाचं. हे बुक इम्पॉर्टंट आहे, ज्याला तुम्ही स्टार मार्क करून ठेवू शकता. आणि चौथं जर बघायचं झालं तर बघा अलीकडेच टॉप फिफ्टी एशियन सेलिब्रिटीजची एक लिस्ट जाहीर करण्यात आलेली होती, ज्याच्यामध्ये टॉप होते किंवा अव्वल स्थानी होते सोनू सूद. तर त्यांच्याशी रिलेटेड एवढे महत्त्वाचे इम्पॉर्टंट करंट डिस्कस पॉईंट आहेत जे तुम्ही नोट डाऊन करून घ्या विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे आंतरराष्ट्रीय बॉक्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष कोण बनले आहेत असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे चार, उमर क्रेलेव. उमर क्रेलेव हे रशियाचे आहेत विद्यार्थी मित्रांनो आणि ते आंतरराष्ट्रीय बॉक्सिंग असोसिएशनचे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत. बघा आंतरराष्ट्रीय बॉक्सिंग असोसिएशनची जी स्थापना आहे ती झालेली आहे एकोणीसशे सेहेचाळीसला, तर हेडक्वार्टर आहे लॉझन स्वित्झर्लंडमध्ये. इथे जर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा ॲनिका सोरेन्स्टेम या इंटरनॅशनल गोल्फ फेडरेशनच्या नुकत्याच अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहेत. तर ग्रेग बार्केल बघा हे न्यूझीलंडचे आहेत आणि यांना अलीकडेच I C सीचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. आपलं नेक्स्ट क्वेश्चन आहे, एथेनोलॉगने नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार जगातील सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा कोणती आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे एक, इंग्लिश. बघा इंग्रजी जी भाषा आहे ती जगात जवळपास बाराशे अडुसष्ट मिलियन इतक्या लोकांद्वारे बोलली जाते आणि ही अव्वल स्थानी आहे. त्याच्यानंतर दोन नंबरवरती बघायचं झालं तर मंदारिन. बघा ही चीनी लँग्वेज आहे आणि ही जवळपास एक हजार एकशे वीस मिलियन लोकांद्वारे बोलली जाते. तर तीन नंबरवरती आपली राजभाषा हिंदी आहे जी जवळपास सहाशे सदतीस मिलियन लोकांद्वारे बोलली जाते विद्यार्थी मित्रांनो. तर बघा अलीकडेच युनायटेड नेशन्सनं एक रिपोर्ट जारी केलेला होता आणि या रिपोर्टनुसार बघा आठशे चाळीस प्रचलित भाषांसह पापुआ न्यू गिनिया हा एक ऑस्ट्रेलियाजवळचा देश आहे, हा टॉपवरती होता आणि याच यादीमध्ये भारत जो आहे तो चौथ्या स्थानी होता विद्यार्थी मित्रांनो. तर याच्याशी रिलेटेड हा देखील इम्पॉर्टंट पॉईंट आहे जो तुम्ही नोट डाऊन करून घ्या. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकत्याच प्रक्षेपित केलेल्या भारताच्या बेचाळीसाव्या संचार उपग्रहाचे नाव काय आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे तीस, C M S zero one हे नुकत्याच लॉन्च केलेल्या भारताच्या बेचाळीसाव्या संचार उपग्रहाचं नाव आहे. बघा हा जो उपग्रह आहे तो इस्रोने पी एस एल व्ही म्हणजेच polar satellite launching vehicle C फिफ्टीद्वारा launch केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो.
इस्रोने हा लॉन्च केलेला आहे. तर बरेच वेळेला इस्रोबद्दल परीक्षेला प्रश्न विचारले जातात. इस्रोची स्थापना बघा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला झालेली आहे. तर हेडक्वार्टर आहे बंगळुरू, कर्नाटक या ठिकाणी आणि अध्यक्ष आहेत के सिवान. प्रक्षेपण केंद्र जर बघितलं तर ते आहे सतीश धवन अंतराळ केंद्र, श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेशमध्ये. बरेच वेळेला परीक्षेमध्ये विद्यार्थी मित्रांनो इस्रोने लॉन्च केलेला पहिला उपग्रह विचारला जातं, तर तो आहे आर्यभट्ट, जो एकोणीस एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तरला रशियाच्या मदतीने लॉन्च करण्यात आलेला होता. बरेच जणांना पहिला उपग्रह माहिती आहे, पण दुसऱ्या उपग्रहाबद्दल बरेच जणांना माहिती नाही आहे, तर तो आहे भास्कर, जो की एकोणीसशे एकोणऐंशीला लॉन्च करण्यात आलेला होता. त्याचबरोबर इस्रोबद्दल जर आणखीन करंट अपडेट बघायचं झाला तर बघा अर्धमानव रोबोट लॉन्च केलेला आहे इस्रोने, ज्याचं नाव आहे वोम मित्र. तर दोन हजार पंचवीसपर्यंत इस्रो जे आहे ते आपलं व्हिनस मिशन लॉन्च करण्याची घोषणा कर केलेलं आहे आणि हे जे व्हिनस मिशन आहे ते फ्रान्सच्या मदतीने लॉन्च करण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतीच दोन हजार वीसचे social entrepreneurship of the year म्हणून कोणाला पुरस्कृत करण्यात आलं आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे चार, अशरफ पटेल. अशरफ पटेल यांना social entrepreneurship of the year म्हणून पुरस्कार देण्यात आलेला आहे किंवा त्यांना पुरस्कृत करण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आजचं सेशन संपण्यापूर्वी तुमचा लास्ट डे क्वेश्चन काय होता ते पाहूयात. बॅरसेट टू प्रकल्पांतर्गत कोणता देश दोन हजार चोवीसमध्ये चंद्रावर मानवरहित अवकाशयान पाठवण्याचा विचार करत आहे असं तुम्हाला प्रश्न विचारला. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे चार, इस्रायल. तर आजचं आपलं लेक्चर इथंच संपत आहे विद्यार्थी मित्रांनो. आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून चॅनलच्या कोणत्याही नोटिफिकेशन्स तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.